Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
शेतकऱ्यांनी ठोकले वीज सबस्टेशनला टाळे. खोंडामळी परिसरातील शेतकऱ्यांची आक्रमक भूमिका. विजेअभावी शेतपिकांचे होते मोठे नुकसान. नंदुरबार तालुक्यातील खोंडामळी परिसरात गेल्या 10 ते 15 दिवसांपासून विजेचा लपंडाव सुरू आहे. पिकांना नियमित वीज मिळत नसल्याने कापूस, पपई, केळी, मिरची, ऊस ह्यासारख्या हाती आलेल्या पिकांचे मोठे नुकसान होते. शेकडो एकर परिसरातील पीक यामुळे धोक्यात आले आहेत. आधीच हैराण असलेल्या शेतकऱ्यांनी संबंधित वीज कंपनीच्या अधिकाऱ्यांना अनेकदा विनंती केली, तरीही वीज पुरवठा सुरळीत होईना. म्हणून काही शेतकरी याबाबतचा जाब विचारण्यासाठी वीज वितरण कंपनीच्या सबस्टेशनला गेले. मात्र त्यांचे गऱ्हाणे ऐकून घेण्यासाठी या ठिकाणी कुणीही उपलब्ध नव्हते. मग शेतकरी संतप्त झाले आणि त्यांनी सबस्टेशनला टाळे ठोकले. या संदर्भात शेतकऱ्यांच्या भावना संतप्त आहेत.
मी विक्रांत गावाचा शेतकरी आहे. माझ्या शेतामध्ये कपाशी बियाणं लावलं गेलं आहे, पण MSCB दोनही सेकंद लाईट देत नाही आणि सबस्टेशनवाल्यांना विचारायला गेलं ते एकही उत्तर देत नाही. संबंधित कोणी अधिकारी सबस्टेशनला उपस्थित नाही, आमची फोनही रिसीव्ह करत नाही आणि त्याच्यावर काही तोडगाही काढत नाही. याच्या पुढे आमची लाईट जर आली ना, आम्ही सगळे शेतकरी मरून जातील. पाणी राहून पाणी दिलं जात नाही पिकांना, तर याची दखल शासनाने घ्यावी आणि ते MSCBला कोणीच नाही. याच्या पुढे आम्ही आता जर लाईट भेटली नाही, आम्ही आजपासून सबस्टेशन बंद करतोय.
सबस्टेशनच्या बाहेर शेतकऱ्यांनी काही वेळ ठिय्या आंदोलन देखील केले. सुरळीत वीज पुरवठा देण्याबाबत ठोस निर्णय न घेतल्यास ट्रान्सफॉर्मरवर चढून आंदोलन करण्याचा इशारा देखील शेतकऱ्यांनी दिलाय. प्रतिनिधी सलाउद्दीन लोहार, Zep Marathi, Nandurbar. अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.